पुणे, अगं जा की जरा काय तर कामा बिमाचं बघ, जा जा जा, मला जरा चहा बी ठेव जा. नुसतं सोपान ती धरून बसत्यास. हा, ती बघ सोपान तू एकजूट झाल्यास ते बघ. अरे होय तर, हो, ती फुलं तुझ्या कुर्त्यावर आल्यात.
काय पण बोलतोस हे?
हं, मग.
हा, सगळं आवरून बसलोय मी, तू काय आवरतोय?
हा, मोठे.
हा.
काय?
मज्जाच दाखवते इकडे.
होय, बघू.
हे आहे का नाही हे?
हे हा.
हे हरिण, हे मी आहे.
तू आहेस होय? हो बाई.
आणि हे आहे का नाही?
हा.
हे तो आहेस.
होय.
का सांग?
हं, का?
सांग मला.
मी सांगायचे त्याच्या मार दिल्या. हे जरा लय चिकन दिसते आणि हे काळवंडलेलं दिसते म्हणून मी आहे बे.
दोनच वेळा धुतले.
हा.
किती निघाले आणि ह्याला बघ, तीन चार वेळा धुतलं तरी.
ए अरे, माझ्यासारखं ते कलर गेला पैसा काय म्हणतात त्याला?
परत.
परत काय म्हणतात कोणाच्या आईच्या गावात. हे बघ, हे आहे की नाही, हे हे लय लांब लांब उभा केलेस मग. हा, जरा तर काय वाटते का तुला? आता हे आहे की नाही, पण हे आता हे तू लहानपणी कधी गोष्टीने खेळलेस काय?
गोष्टी कसं खेळतात?
आम्ही खेळत होतो फार. हा बाय, हे हरिण आणि ह्यो हरणा काय असते का बाबा? हे काळवीट, हा हे मी काळवीट, ह्यो काळवीट, हे हरिण. हा, हे ह्याला म्हणणार, हे विचारणार, अच्छा कच्चा रे तू? मग हे म्हणणार, तू अच्छा मग मी अच्छी. बस, बस.
गणेश.
हा.
दोन्ही पण मुलाच्याच आवाजात झालं.
बरं बरं, एक मिनिट हं, परत करतो. पुणे, तू आजची कच्ची ग? मग हे म्हणणार,
तू अच्छा म्हणून मी अच्छी.